हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज 17 ऑक्टोबर 2025 आणि आजपासून आम्ही पेरणी हरभऱ्याची सुरू केली.
हो हो, बरोबर.
तर या 2-3 दिवसात फक्त पश्चिम महाराष्ट्राकडं, तिकडे कोकणाकडे तुरळक तुरळक पाऊस पडणार आहे.
हो हो हो.
पण 22 तारखे दीपावलीमध्ये मात्र हलका पाऊस येणार आहे, मात्र 22.
दिवाळीमध्ये.
हां, हलका पडणार आहे 22 ते 27 28. आपण सांगितलेले 25, 26, 27.
हो, 25, 26 आणि 27.
हो, तसं 22लाच थोडी सुरुवात होणार आहे पावसाला.
हां हां हां.
तर शेतकऱ्याला म्हणा पेरणी करायला काही हरकत नाही. आणि विशेष म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणी कशामुळे करायची लवकर?
हां हां हां.
आज समजा हरभरा पेरलं, जर भविष्यात 10-15 दिवसात जर तर ती गोष्ट सांगितलं, 10 दिवसात पाऊस पडला आणि एखादं हरभरा मेलं तर परत आपण हरभरा पेरू शकतो, पुन्हा उगवत आहे.
बरोबर. हो. बरोबर. हो हो.
आणि आता समजा आपण कोरडवाहू शेतकऱ्यांनी आता पेरणी नाही केली आणि थोडं थांबले तर मग धुऱ्याचा कडीकाठ उगवत नाही.
बरोबर.
आणि एखादं नाही उगवलं तर डबल पेरणी शेतकरी कोरडवाहूची करू शकत नसतंय.
बरोबर आहे. नाही नाही नाही, बरोबर आहे.
म्हणून आता पेरायचं, पेरलेलं काही हरकत नाही.
हो, म्हणजे आजपासून पेरलं तर काही आता म्हणजे पेरायला काही घोर नाही आता.
हो,
हो.
फक्त दीपावलीमध्ये एक 22च्या नंतर एकदा थोडं वातावरण बदलणार आहे, ते पण पाऊस येणार आहे, तुरळक तुरळक सर्वदूर नसणार आहे, त्याच्यामुळं पेरणी करायला काही हरकत नाही.
आणि सर. हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
हो, नसता काय होतं, ओल उडून गेल्याच्या नंतर काय होतंय की मग उगत नसतंय.
आणि सर यापूर्वी आपल्या हां. हो हो हो. आणि सर तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं की 16 तारखेला एक चांगला पाऊस होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस झाला होता सर.
हो, रिसोर्ट तिकडं लोणार, बुलढाणा खूप ठिकाण झाला.
हो हो, खूप ठिकाणी झाला आणि चांगला सुद्धा पाऊस झाला.
इकडं संभाजीनगर, जालना, इकडं पुन्हा काल अहिल्यानगर तिकडला भागले झोडपीला.
हो. हो हो, बरोबर आहे.
हो
आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप मिळणार आणि शेतीची कामे उरकून घ्या, म्हणजे सोयाबीन काढणी वगैरे करून घ्या.
हो, सगळ्याचं सोयाबीन सुखरूप निघेल म्हणलं होतं का नव्हतं?
हो हो हो, म्हटलं होतं सबनाची सुखरूप निघाली.
चवाळ्याची सुद्धा गरज पडणार नाही. फक्त म्हणलं होतं 16-17ला थोडं चवाळे ठेवावं लागते म्हणलं होतं.
हो हो, 16-17ला बरोबर आहे. मात्र सर आता ढगाळ वातावरण आहे, म्हणजे कालपासून आपण बघत आहोत की ढगाळ वातावरण आहे बऱ्याच भागामध्ये आणि तुरळक भागातनी पाऊससुद्धा होत आहे.
हो,
तर सर आता 19 तारखेपासून मग पुढे कोणकोणत्या भागातनी पाऊस राहणार त्याबद्दल जिल्हावाईज अंदाज द्या सर आता.
19 नाही, 22 तारखेपासून.
22 तारखेपासून.
मग काय होईल, विदर्भातून नांदेड जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी, लातूर, बीड, धाराशिव सर्वदूर नाही पडणार, फक्त पाऊस येणार आहे.
हो. हो, समजा भाग बदलत राहणार पण जोरदार स्वरूपाचा राहणार.
काय काय ठिकाणी पडेल, कुठं सोडून पण जाईल.
हो का?
आता एवढा काही मोठा पाऊस पडत नसतोय आता, फक्त ते चक्रीवादळ आलं तरच जरा जास्त राहील.
म्हणजे हो, एवढी काही भिंती नाही. हो, आता बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ दिसत आहे आणि अरबी समुद्रात सुद्धा एक चक्रीवादळ दिसत आहे सर.
हो, ते आलं तरच पाऊस येईल ना, तर मोठा नसताना जास्त नाही येणार आता.
हो का? समजा त्याची अजून दिशा ठरायची आहे, म्हणजे कोणत्या भागात जाणार ते अजून सांगता येत नाही आपल्याला समजा.
हो,
हां हां. मग सर समजा 2-3 दिवसांनी तुम्ही एकदम परफेक्ट सांगू शकता की पाऊस येणार की नाही?
आता सध्या 2-3 दिवसात आहे तुरळक तुरळक विखुरलेला स्वरूपाचा, सर्वदूर नाही.
हो का?